Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. उज्ज्वल निकम यांचा प्रचार आजपासून सुरू. उत्तर मध्य Mumbai लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार उज्ज्वल निकम यांनी आज आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. उज्ज्वल निकम यांनी आज सकाळी मुंबादेवीचं दर्शन घेतले. त्यानंतर निकम यांनी दादर येथील सिद्धिविनायक मंदिरात गणपतीचं दर्शन घेतलं व चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. त्यानंतर त्यांनी आज निवडणुकीच्या प्रचाराचा प्रारंभ केलाय. निकम यांच्या विरोधात काँग्रेसकडून वर्षा गायकवाड आहेत, त्यामुळे निकम यांना ही निवडणूक जड जाणार असल्याचं बोललं जात आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.